नमस्कार. सत्तावीस ऑगस्टची श्रीक्षेत्र मनुदेवी येथील दहीहंडीच्या कार्यक्रमाची विशेष बातमी.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
आळगावपासून जवळच सातपुड्याच्या कुशीत असलेल्या श्री क्षेत्र सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात मंगळवारी गोपाल काला निमित्ताने दहीहंडी कार्यक्रम घेण्यात आला. मोठ्या उत्साहात या ठिकाणी दहीहंडी फोडण्यात आली. गोपालकाला निमित्ताने श्रीक्षेत्र मनुदेवी मंदिर येथे दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मनुदेवी येथील व्यावसायिक विश्वदीप सुरेश पाटील, किरण कोळी, संयोजक योगेश पाटील, चेतन पाटील, निलेश पाटील यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. दहीहंडीचा कार्यक्रम पाहण्यासाठी भाविक भक्त, लहान मुलं या ठिकाणी उपस्थित होते. सकाळी अकरा वाजता कार्यक्रमाला सुरुवात झाली. सर्व दुकानदारांनी व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दिली. दहीहंडी फोडण्याचा मान साईराज शशिकांत कोळी याला देण्यात आला. पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी दहीहंडी फोडण्यात आली. भाविकांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन आनंद घेतला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नरेंद्र पाटील, दीपक कोळी, जालम पाटील, वामन पाटील, प्रशांत पाटील, समाधान कोळी, दगडू महाराज, निलेश वाणी, वनराज कोळीसह सर्व दुकानदारांनी परिश्रम घेतले.
आउट रे तू, आउट झाला. ओ ते पैसे उकली घ्या. बस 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 बस, चाल. ते पै पैसे एक ठिकाणी ठेवा.
चाल दे. जोरात झडपा मार धन्या.
मागे वय, मागे वय, मागे वय, मागे.
मागे रे.
मागे वय रे. वय तू दुकानकडे वय, तू दुकानकडे वय, वय वय, मागे वय.
मागे मागे. मार धन्या मार. अरे.
बोला गोपाल कृष्ण भगवान की
जय. हा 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 मार. अरे वा वा, अरे वा.